नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहतात FASTMEDIATIMES. उल्हासनगरमध्ये अनेक ठिकाणी बेकायदा बांधकाम हे सातत्याने होतच आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची म्हणजे सातत्याने प्रगतीच होत आहे. सन्माननीय आयुक्त साहेब यांनी आदेश देऊन देखील अनेक ठिकाणी ठेकेदार हे बांधकाम करतच आहे. अशातच पवई पासून ते विठ्ठलवाडी पोलीस विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावरती अनेक बेकायदा बांधकामे केली होती. आता ती बांधकामे तोडण्यासाठी उल्हासनगर महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी गेले असतात. ते स्थानिकांनी तिथे एक वेगळा प्रकार तयार केलेला की त्याच्यामध्ये बाचाबाची होत होती, त्यामध्ये अर्गल शिव्या देखील दिल्या जात होत्या. अशातच नोडल अधिकारी यांच्या मध्यस्थीने येऊन तिथे ते सामंजस्याची भूमिका घेतली गेली आणि लोकांना शांत करून जे बेकायदा जे बायका बेकायदा बांधकाम होतं ते निरस्त करण्यात आलं.
आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.